प्रक्षोभक भाषणे करत धार्मिक तेढ निर्माण केल्याचा आरोप, आमदारांबाबत हायकोर्टाचा मोठा निर्णय. विविध सभांमध्ये प्रक्षोभक भडकाऊ भाषणे करून धार्मिक तेढ निर्माण करू पाहणाऱ्या भाजप आमदार नितेश राणे, गीता जैन, तेलंगणातील टी राजा यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे निर्देश द्यावेत या मागणीसाठी उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली याचिका खंडपीठाने आज निकाली काढली. नितेश राणे, भावना गवळी यांनी धार्मिक भावना दुखावल्या नाहीत अशी माहिती पोलिसांनी दिल्यानंतर खंडपीठाने याचिका निकाली काढण्याचा निर्णय घेतला. विविध सभांमध्ये प्रक्षोभक भडकाऊ भाषणे करून धार्मिक तेढ निर्माण करू पाहणाऱ्या भाजप आमदार नितेश राणे, गीता जैन, तेलंगणातील टी राजा यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलिसांना देण्यात यावेत या मागणीसाठी खार येथील शिक्षिका अफ्ताब सिद्दीकी यांच्यासह मीरा रोड, भाईदर, अंधेरी येथील नागरिकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी मुख्य सरकारी वकील हितेन वेनेगावकर यांनी माहिती देताना सांगितले की मुंबई आणि मीरा भाईदराच्या पोलीस आयुक्तांनी नितेश राणे, गीता जैन यांच्या कथित भडकाऊ भाषणाच्या ट्रान्स्क्रिप्टची छाननी केली. त्यानुसार आरोपींविरुद्ध भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ लागू होत नसल्याचा निष्कर्ष पोलिसांनी आयुक्तांनी काढला आहे. त्यामुळे कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या नसल्याचे दिसून येत आहे. मीरा भाईदर येथील काश्मीरा पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या एका गुन्ह्यात आरोपपत्र दाखल केले आहे. तसेच उर्वरित तीन गुन्ह्यात पुढील आठ आठवड्यात आरोपपत्र दाखल केले जाईल अशी माहिती त्यांनी दिली. याचिकाकर्त्याच्या वतीने युक्तिवाद करताना सांगण्यात आले की आरोपी भाजप आमदार येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा भडकाऊ भाषणे देईल, त्यामुळे न्यायालयाने याचिका प्रलंबित ठेवाव्यात. न्यायालयाने या युक्तिवादाची दखल घेत आरोपींनी भडकाऊ भाषणे केल्यास याचिकेकर्ते पुन्हा कोर्टात येऊ शकतात असे स्पष्ट केले व याचिका निकाली काढली.